नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण दीड किलो मटनचं mutton masala fry बनवणार आहे. अप्रतिम टेस्ट असलेलं mutton masala fry तुम्ही जर एकदा या पद्धतीने बनवून खाल तर याची टेस्ट तर विसरणार नाहीच, पण पुन्हा पुन्हा या पद्धतीने बनवून खाल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी दीड किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये दोन चमचे हळद घातलेली आहे. त्यानंतर दोन चमचे धने आणि गरम मसाल्याची पावडर घातलेली आहे. तीन चमचे मीठ घातलेलं आहे. मीठ आणि मटणाला व्यवस्थित असेल तर मटणची टेस्ट खूप छान येते. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता गॅसवरती मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालून थोडासा परतायचा. त्यानंतर मटणमध्ये जी चरबी निघली होती ती मी साईडला ठेवलेली, आता ती घालून घेऊया आणि तीही तेलावरती छान परतून घ्यायची. तुम्ही चरबी खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल. बघा इथं लालसर रंगावर चरबी आणि कांदा मी छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये हे मटण घालून घेऊया. मटण घातल्यानंतर हे साधारण आपल्याला दोन ते तीन मिनिट तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे. बघा तेलावरती अगदी छान मी इथं व्यवस्थित असं मटण परतून घेतलेलं आहे. आता कुकरचं झाकण बंद न करता हलकं झाकण ठेवून आपण गॅसची फ्लेम लो करून पंधरा मिनिट ठेवणार आहे. पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मिठाचं अगदी या मटणला मस्त पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये मी गरम केलेला अर्धा ग्लास पाणी घालत आहे. मला इथं मटण फ्राय करायचं असल्यामुळे मी जास्त पाणी इथं घातलेलं नाही. आता कुकरचं झाकण बंद करून गॅसची फ्लेम फुल करून मी एक शिट्टी घेतलेली आहे. यानंतर एक शिट्टी झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करून दोन शिट्ट्या घ्यायचा आणि कुकर थंड करायचा. तुम्ही तुमच्या कुकरच्यानुसार शिट्ट्या घेऊ शकता. आता इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर, पंधरा ते वीस काजू, अर्धी वाटी खोबरं, सुक्कं खोबरं, चार पाच इंच आलं आणि पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता यातलं कढईमध्ये सुरुवातीला तेल गरम करून काजू आपण तळून घेऊया. मसाला तळण्या तयार करण्यासाठी इथं मी काजू खूप जास्त न तळता थोडेसे लालसर होईपर्यंतच तळून घ्यायचे आहेत. काजू तळून झालेले आहेत, ते काढून घेतलेले आहेत. आता याच तेलामध्ये मी जे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत तेही घालून तेही आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. खोबरंही आता इथं तळून झालेलं आहे, तेही मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच राहिलेल्या तेलामध्ये कांदा घालून कांदाही आपल्याला लालसर होईपर्यंत चांग छान असा भाजून घ्यायचा आहे. बघा कांदाही आपला भाजून झालेला आहे, तोही आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता हे सर्व थंड करून घ्यायचं आहे. बघा इथं हे थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेलं खोबरं, त्यानंतर काजू, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर सर्व घालून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरचं झाकण बंद करून मिक्सर चालू बंद करत याची छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी मी तर बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. कुकरही आपला थंड झालेला आहे. पाहूया त्यातलं मटण शिजलंय का. बघा, तुम्ही पाहू शकता अगदी छान मटण आपलं इथं शिजलेलं आहे. आता यातलं मटण मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. या पद्धतीने इथं मी सर्व मटण कुकरमधनं काढून घेत आहे आणि त्यातला जे आणि रस्सा राहिलेला आहे ते तुम्ही सूप म्हणून ठेवणार आहे किंवा याचा तुम्ही तिखट रस्साही बनवू शकता. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की इथं मी छोटा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे एक, आणि तो लालसर थोडासा होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा आहे, तोही या कांद्यामध्ये तेल सुटेपर्यंत कांदा आणि टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता हे आपण जे मसाला मगाशी बारीक मिक्सरला केलता तो सर्व मसाला आपल्याला या कांदा आणि टोमॅटोमध्ये घालून घ्यायचा आहे आणि मस्त ह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. काजू घेतल्या घातल्यामुळे मसाला करपू शकतो, यासाठी सतत हलवायचा आहे. आता यामध्ये दोन चमचे घरगुती साठवणीचा मसाला, दोन चमचे मटण मसाला, एक चमचा लाल बेडगी मिरची पावडर, एक चमचा हळद, एक चमचा मीठ, एक चमचा धने आणि गरम मसाल्याची पावडर घातलेली आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. याला तेल सुटलेलं आहे तर यामध्ये जे आपण मिठाचं मटण त शिजवून ठेवलं होतं ते घालायचं आहे आणि मीठ आपण मटणमध्ये घातलं होतं त्यामुळे मीठ घालताना तुम्ही टेस्ट करूनच मसाल्यामध्ये घाला, कारण मिठाच्या मटणाला मीठ आहे त्यामुळे चवीनुसारच मीठ घाला. आता हे घातलेलं मटण या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग या पद्धतीने अगदी व्यवस्थित असं मी मसाल्यामध्ये मटण मिक्स केल्यानंतर जे आळणी पाणी होतं त्यातलं एक पळी आळणी पाणी मी या मसाल्यामध्ये आणि मटणमध्ये घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आळणी पाणी घातल्यामुळे असं छान रसरशीत मटण आपलं तयार होतं आणि गॅसची फ्लेम लो ठेवून झाकण ठेवून आपण एक वाफ काढलेले आहे. बघा, वाफ आल्यानंतर मस्त तेल सुटलेलं आहे. आपण हॉटेल एवढं तेल न वापरता अगदी कमी तेलामध्ये मस्त असं आपलं mutton masala fry तर तयार झालेलं आहे. तयार मटण मसाला फ्रायवरती मी कोथिंबीर घालून घेतलेलं आहे. पाहता क्षणी खावेसं वाटणारं mutton masala fry आपला तयार झालेला आहे. Thank.